मला फार हसू येतं एका गोष्टीचं, तुम्हाला काय सांगू मी. नवरा म्हणतो बायकोला, माझ्याबद्दल या माणसाला बघू नकोस. मला एक सांगा तुम्ही, मी तर माझ्या बायकोला कधी आजपर्यंत नाही म्हटलं त्या माणसाला बघू नको, कारण माझा माझ्या बायकोवरती विश्वास आहे. माझी बायको नाही बघत परक्या पुरुषांना, कधीच नाही, कधी म्हणजे कधीच नाही. मग ही जी माणसं आहेत ती बायकोला का सांगतात त्याच्याकडे बघू नकोस म्हणून? त्यांच्या बायका मला बघतात का? त्यांच्या बायका मला न्याहाळतात का? त्यांच्या बायका माझ्याकडे टक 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 लावून बघतात का? त्या बायका माझ्याकडे नाही बघत, मला माहिती आहे. त्या बायका माझ्याकडे नाही बघत, त्या मराठी बायका. त्यांचं प्रेम त्यांच्या नवऱ्यावरती आहे. त्या माझ्याकडे नाही बघत, त्या मला नाही न्याहाळत, त्या माझ्याकडे टक लावून नाही बघत. ही मूर्ख नवरेच सांगतात त्यांना, ह्याकडे बघू नको, ह्याच्याकडे बघू नको, त्याच्याकडे बघू. जोरात किंचाळून बोलतात रस्त्यावरती. माझी बसची मी ज्या बसमध्ये जातो ना, असा झूम करून तर ते दुसऱ्या बाजून जाणारे माणसाचे ओरडतात, त्याच्याकडे बघू नकोस. हां, मी कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करतो. I don't jump to conclusion. मला कुठल्या गोष्टीचं असं तात्पर्य काढत नाही मी. मी अभ्यास करतो आणि मी खूप अभ्यास करतो आहे मी या गोष्टीचा. ही माणसं अशी का वागतात? मला एक सांगा तुम्ही, जर तुम्ही सेन्सिबल आहात, सेन्सिबल आहात, गुरुचरित्रामध्ये म्हटलं आहे विस्तारचित्त. विस्तारचित्त माणूस म्हणजे काय? जो आतून मोकळा आहे, बाहेरून मोकळा आहे, ज्याला कुठली बाधा नाही, ज्याला कुठली पीडा नाही, त्याच्यामध्ये कुठला देवाचा किंवा दानवाचा संचार नाही, असा मोकळा माणूस. हां, विस्तारचित्त माणूस. नरसिंह सरस्वतींनी सांगितलं आहे विस्तारचित्त माणूस म्हणजे कोण? जो एकदम क्लिअर आहे. मी आहे अमित वैद्य, मी आत पण अमित वैद्य आहे, बाहेरून पण अमित वैद्य आहे. नाव लिहायला माझं का नाव पेपरला अमित वैद्य आहे, आतमध्ये पण अमित वैद्य आहे. माझ्यामध्ये ना कुठल्या देवाचा संचार आहे, ना कुठल्या दानवाचा संचार आहे, ना मला कुठली पीडा आहे. आता मी जागतोय का? कारण मला सवय आहे. माझा मुलगा रात्री 2 वाजेपर्यंत बिचारा ऑफिसमध्ये असतो, तो कॉलेज पण करतो, त्यासाठी मी जागतो. माझं कर्तव्य आहे मुलासाठी काहीतरी करावं बिरावं, त्याला एवढं दमून दमून येतो तो मुलगा, त्याला काहीतरी द्यावं खायला प्यायला, म्हणून मी नेहमी जागतो. आता पण तो 1-2 वाजता आला, म्हटलं टाईमपास करत बसूया. मग तशी पण झोप उडाली जागल्यामुळे, पण मला शांत झोप लागते, मला काय त्रास होत नाही, कारण मी विस्तार चित्त आहे, आतून पण क्लिअर आहे, बाहेरून पण क्लिअर आहे. मला कुठलं टेन्शन, कारण मी कोणाचं कधी वाईटच केलं नाही ना, मी कधी कोणाचं वाईट चिंतलंच नाही, कोणाचं काही वाईट केलंच नाही, कोणाच्या मार्गात मी अडथळे घातलेच नाही, मग मला का त्रास व्हावा? मला कुठलाच त्रास नाही.